आज आज आपण शिव मॅडमना निवेदन दिलं काय मागणी होती परीक्षे मी मनबीर सिंग ब्रिशपालसिंग ग्रंथी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार साहेबांचा सा कार्यकर्ता असून आज आम्ही याच्या अगोदर पण गुरुद्वारा बोर्डला जे सचखंड पब्लिक स्कूलच्या जे प्राध्यापक जे अनिल कौर खालसा मॅडम आहे त्यांनी सतत जे महान विद्यार्थ्यांना दररोज करतात त्या पालकांचे आम्हाला वेळोवेळी तक्रार येऊन त्या तक्रारीसाठी आम्ही गुरुद्वारा बोडाचे प्रशासक डॉक्टर विजय सदबीर सिंग व अधीक्षक आर डी सिंग यांना आम्ही एक निवेदन निवेदनामाध्यम त्यांना विनंतीपत्र केले होते की तुमची जे प्राध्यापिका आहे ते मारहाण करतात त्यांच्यावर तुम्ही कारवाई करावी परंतु आज तारखेपर्यंत कशा, तार कशा पद्धतीने मारहाण करतो प्राध्यापिकेने मॅडमने आता त्यांचे व्हिडीओ सी सी टी व्ही फुटेज पण आम्ही त्याला दिलेलं आहे की पाईपचे पाणीचं जे पाईप असते पीओ सी पाईप त्याच्याने छडीने जे बे ते मारहाण करतात त्याचे व्हिडिओ पण आम्ही सी सीओ मॅडमना तसेच गुरुद्वारा बोर्डाच्या अधीक्षक सभाला आम्ही पाठवलेलं आहे परंतु त्याच्यावर कारवाई न झाल्यामुळे आज आम्ही सीओ मॅडमकडे येऊन तक्रार त्यांना लेखी तक्रार दिली की प्रात्यापिका मॅडमकडून वेळोवेळी मारहाण आहे आणि त्यांच्यावर आतापर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही आणि या अगोदर पण ह्याच मॅडमवर अनिल कोल खालसावर भ्रष्टाचारचे सुद्धा लागलेले आहे ला त्याची सद चौकशी चालू आहे परंतु ते पण यांच्या काहीतरी राजकीय प्रेशरामध्ये दबाव यंत्रणेमध्ये गुरुद्वारा बोर्ड पण काम करते त्यासाठी यांची जे चौकशी आहे ते अनेक महिन्यापासून थांबलेली आहे पालकांना वगैरे आपल्याला पालक वगैरे आले आमच्या संपर्क कार्यालयामध्ये दररोजच पालकांची तक्रार येत आहे पालक पण नाम ते समोर जाऊ शकत याच्यासाठी नाही की त्यांचे जे विद्यार्थी तिथे शिकत आहे आणि मॅडमकडून वेळोवेळी त्यांच्या पालकांना पण धमकवत आहे की तुमची तुम्ही तुमच्या मुलाची आमची तक्रार केली तुमच्या मुलाला आम्ही शाळेतून काढून टाकशाल याच्यासाठी पालक समोर येऊ येऊ शकत नाही आमचं एक समाजचं काम म्हणून समाजाचं काही आपण देणं आहे यासाठी हम आम्ही समोर येऊन हा सी ओ मॅडमला तक्रार केली आणि सी ओ मॅडमनं पण आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर या पिकावर कर कारवाई होईल शाळेचं नाव हो आणि एरिया एक मिनिट सचपण सचखंड पब्लिक स्कूल जे हिंगोली गेट रोडवर आहे त्यांची जे प्राध्यापिका आहे अनिल कोल खलसा यांच्या वतीने विद्यार्थ्यांना दररोज मारण होत आहे